नमस्कार मित्रांनो, तारिणी अठरा ऑगस्ट भागामध्ये रेखा तारिणीला खूप त्रास देत असते. याचं माधवला खूप वाईट वाटतं. तो आता गुरुजींकडे जातो आणि तारिणीसाठी स्थळ शोधायला सांगतो आणि खरंच गुरुजी तारिणीसाठी स्थळ आणतात. ते बघून माधवला खूप आनंद होतो. तो आता तारिणीचा फोटो काढतो. फोटोकडे बघत म्हणतो, बाळा आता तुला तुझ्या हक्काचं घर मिळणार. वसुधा गेल्यापासनं तुझे खूप हाल झाले. मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. तुला आई मिळावे म्हणून मी रेखाशी लग्न केलं. मला वाटलं होतं तुला आई मिळेल, पण सगळं मात्र भलतंच घडलं. तुला आई नाही तर सावत्र आई मिळाली आणि तिने तुझा कायम तिरस्कार केला. मला मात्र खूप अपराधी वाटतं. मला बायको मिळाली पण मी तुला आई नाही देऊ शकलो. पण आता नाही, आता तुला तुझ्या हक्काचं माणूस येणार, तुझ्यावर प्रेम करणारा, तुझी काळजी घेणारा. तो आता धावतच आजीकडे जातो आणि म्हणतो, आई मला तुला एक सांगायचं आहे. इकडे तिकडे बघतो आणि आईला ढकलत खोलीत नेतो. आजी म्हणते, माधवा अरे काय सांगायचं आहे? तो म्हणतो, अगं आनंदाची बातमी आहे, गुरुजींनी तारिणीसाठी स्थळ आणलं आहे. आजीला खूप आनंद होतो. ती डोक्याला हात लावत म्हणते, आता तू लवकरात लवकर तारिणीशी बोलून घे. चांगला मुहूर्त बघून आपण लग्न उरकून टाकूया. त्यात जुडून म्हणते, देवा आता तरी तिला सुख दे, माझ्या तारिणीचं कल्याण होऊ दे. माधवा जा पटकन गुरुजीकडे. माधव आता खोलीत जातो आणि कपाटातून काहीतरी घेत असतो. पण हे सगळं रेखा बघतही असते आणि ऐकतही असते. ते आता माधवला विचारते, तारिणीसाठी स्थळ आलंय, काय करतोय मुलगा? आता माधव घाबरतो. केदार तारिणीला भेटतो आणि सांगतो, तुझ्या आईच्या केसमध्ये एक क्ल्यू सापडलाय, एक माणूस ट्रॅक झालाय. तेवढ्यात तारिणीला फोन येतो, आरोपी साऊथमध्ये एका चाळीत घावतोय. केदार तारिणीला म्हणतो, आपली टीम त्याला टार्गेट करायला गेली आहे. तारिणी म्हणते, मी त्याला आता सोडणार नाही. मॅक फोनवर बोलत असतो, अरे कोण होती ती माणसं? स्पेशल फौज? कुठली स्पेशल फौज? जी कुणी ती माणसं होती मला आत्ताच्या आत्ता त्यांची माहिती मिळायलाच हवी. तेवढ्यात कौशिक येते आणि म्हणते, मॅक. आता मात्र तो जाम हादरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.